चला आता आवरलं सगळं काम इथलं बी. एक तर पाऊस नाही पाणी नाही लोक कामाला लावेना आणि काय होईना. घरी बस बस असं बोर झालं नुसतं. काय म्हणलं आता गोट्याकडे चक्कर मारा. गोट्याकडे काय सगळं आवरून गेलेच सकाळी त्याच्यामुळे काही काम नाही काही नाही बाकी पडेल. वावरातच झाला ना चारा बिरा आणलं ते काढून. जनावर बांधायच टाइम होईल चार वाजता. जाते वावरात.
सकाळ तरी पाहतो कांद्याचे कॅरेट तरी भरून घेतो घरी आहे की नाही काय माहिती ती या नेमतान तरी तिला नेतो मस्त चाळीमध्ये गोलू गोलू गोष्टी बारी तो गोड गोड बोलून घेतो काम करून हो भकळा वहिनी काय करू राहिले
काय चारा आणायला जायचं?
सारा हो मी काय आता आपलं काम होत थोडं हे आपल्याला पाच पन्नास कॅरेट भरायचे कांद्याची आज हा
हा. काय सर? कधी? आज? आपण मला जशी चारा आणून टाकायचा होता ना आता कोणता टाइम राहिला आता येऊ?
हो जाऊ दे आता काय काय ते वापरायला आहे ना भरून द्यायचे इतक्यात मग चला आपण दोघांचे जेव भरून इतक्यात
हा. हा का? म्हणजे बा बाईक कोण बाय नाही का?
बाय नाही हो म्हणून ना बाय भेट आता या टाइम बाय भेट का तुम्हाला माहिती ना गज घरी झोपेला असतील पण ते हा म्हणते नाही ना हा सारखं काम नाही त्यांना जाऊ दे मला तो काम लय आवडत नाही एकदम चौक काम राहतं मी पाहिल्या पाहिल्याच कळत मला काम आता तो किती वखत केलंय मा बरोबर बरोबर नाही मग किती वखत केलंय आपण काम पण ते कसं तो स्वच्छता राहते म्हणजे तुला घाण गुण आवडत नाही काहीच नाही हा सांग बरं.
काऊन? अहो बाय मोकळे सारे पाऊस नाही पाणी नाही. आणि मग? हा ते बी म्हणा. म्हणजे? हा मग आपलं कसं राहतं करावं तर चांगलं नाही तर नाही केलेलं. हा. म्हणजे? हा. हा ते आहे ना मग आता. काय मिळते ना मी तुमच्याकडं. हा हा. हा मलाच नाही आवडत. तुम्ही आमच्या घरी येऊन पा.
हा तुमच्या घरात आहे, किती वखत अं, अं, दोन तीन वखत पेलो नाही मी चहा पाणी आणि मग
मग? हा. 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 नाही ते आम्हाला गाणं आवडतच नाही.
हा नाही नाही.
तेच ना.
मग मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगायला आलोय मग चला तुम्ही हा चल ना काही नाही पन्नासशे कॅरेट भरायचे मग तिला थोडस तिलाच बसू आपण गप्पा गोष्टी मारी काय घरी तुम्ही आता इकडे काय करणार आहे
हा. येऊ का मग? किती काम होतं? पण मग लय टाइम होईल. हा पण मग काय पैसे किती द्याल
आता काय रोज घेशील मला सांग
आता अकरा वाजलेच ना.
हा
हा? मग दिवसभर करायचं म्हणलं मग सात आठशे रुपये द्या.
ये- येळाचे
हा मग आता कांदे भरायचे.
आपण
तुम्ही किती तुम्ही फक्त कॅरेट उचलणार आहे. मला किती भरावं लागेल रप्पा भरला असेल का?
नाही नाही आपण दोघंही बरोबर आहे त्याचं काय आणि मग पाचशे दिल ना आणि तसं काय वा- लगेच अहो, काय आता ते तिथे गेल्याशिवाय कसं काय हो तर नाही करायचं आपल्याला परत तास दोन तासच काम आहे हा
मग पाचशे तर द्या. द्या मग लगेच. ॲडव्हान्स अहो मी मग? तास दोन तास? आपण किती म्हणलं ते कांद्याला सारखं लावणं पडावं लागत.
नाही हो काच लावून मा कांदा एक खराब नाही उचलायचा टाकायचा उचलायचा टाकायचा फक्त
हा. हा ना? पण मग पाचशे रुपये घेईन बाई मी.
अहो ते- तुम्हाला विश्वास नाही का माक आहे तुम्ही काय आजच येऊ राहिला का माक अहो मी आधी काम केल्याच्या आधी देत नाही पैसे नाही नाही हो जेव्हा काम होईल तेव्हा मावाला काम झाल्यावर ना तू मिनिटभर थांबू नको माक हा जागेवर लगेच तुम्ही म्हणले बा बाबराव झालं आता आणि द्या
वीस रुपये पण मग आधी द्या ना मग. नाही? जा काम होईल. जागेवर पैसे का बरं का पण मग? हा. नाही पण मग तुम्ही बघणार मी याच्याकडून आणतो त्याच्याकडून आणतो.
नाही नाही बोलूनच जाणार नाही शब्द हम्म.
तुमचं कसं आहे काम?
झालं परत जीवावर येईल मग तुमच्या
नाही हो असं कसं काय तुका थोडे फुकट आले का माक नाही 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 हो.
त्याच्यामुळे आधी द्या तुम्हाला उभारी राहील आणि मला राहील
कसं आहे बाय तिकडे गेल्याशिवाय ना मस्त आपण कॅरेट काढू मस्त कॅरेटाच्या मग आडुशाला हा, कांदे भरू हा हा, मग तिकडे जास्त कॅरेट आहे ना काही बाहेर काढावं लागतील ना असं मग ठेवायला जाग राहील ना आपल्याला कॅरेट हा, चला मग काय राहते घरी बसलो की माणूस बोर होत लई हा कामात माणसाचा दिवस कुठे जात ते कळत नाही आणि तुला गप्पा गोष्टी मारू आपण हा?
हा आडुशाला हा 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 बरं चालेल येते मी हा. हा अहो लय बोर झाले मी कामच नाही काही हा, ते तर आहे. हा हा चालेल ना येते मग दिवस जाईना घरी पैसे भेटन
आणि मग असं खेळून मारू आपण पण तुला बाबर काम करायला गोड लागत आहे ना हा, मग सांग बरं.
हा मग आता काम तुमच्या संग नाही करायचं कोण संग करायचं?
आणि कधी नाराज होत नाही माकून कोणताच माणूस आणि मग कोणता दिवस कुठे जात ते कळत नाही आणि मग माक काम काय म्हणजे माक काम तुम्ही कमी केलं ना तरी मला काही वाटत नाही हा म्हणजे मा संग गप्पा मारीत राहिले तरी मला परवडत असं आहे ते.
नाही नाही पैसे द्या तर ना हो तुम्ही पैसे दिले विषय संपला. हा ते आहे तेवढं आहे. हा. कस काय हा
हा.
हा
तुम्हाला जर काम नसलं घरी बोर झाल्याच नुसतं माक येऊन बसल्या ना गप्पा मारीत तरी तुम्हाला रोज देईल मी पाचशे देईल आणि त्याचं काय हा हा अहो देणार मग रोजच येत जाणार त्याला काय
हा हा. किती अहो, काम नाही केलं तरी पाचशे पा बर का आम्ही उद्यापासूनच येते ना मग चल, दहा दिवस भरले तर किती होत्या हा मग भाऊ हा, मग येते ना मी.
पाच हजार पहा बरं काय करायचं तिथे येऊन चाळीत बसायचं आपल्याला काय करायचं हा?
हा येईन मग आज तर येतेच मी पण उद्यापासून बी येते मग नुसते पाच मग कामाला नाही लावणार ना नाही तिथं माझ्या
हा आज या मग उद्यापासून या कोणाच हवाल नका घेऊ अजिबात नाही लावणार कामाला फक्त आपल्या दोघांचंच काम राहील तिकडं कोणाचंच नाही आपण दोघांच तिकडे फक्त हा.
म्हणजे गप्पा मारला ना मग चालन ना बरं चालेल येते मी लगेच
मग मी तुम्हाला तेच सांगतोय ना मग चला अं, एक करा मी तिकडे जातो चाळीत कॅरेट बिरेट बाहेर काढतो हा जागा बिगा करतो आपल्याला बसायला हा आडूसा लागेल ना हा हा तुमचं काय असेल थोडंफार ते करू या आणि लगेच या बरं का हा टाइम नका लावू जाऊ का मग हा या
हा. हा. बरं चालेल चालेल मी येते मग आवरून आवरून येते मग हा चालेल बरं हा जाऊ दे, मला काम नव्हतं बरं झालं काम भेटलं काम भेटलं भेटलं पाचशे रुपये पण भेटून जाते नाही काय टाइमपास करायचं फक्त बाबुराव संग बाबुरावचं कसं आहे काम हो नाही हो फक्त बोलायला बाया लागत त्याला संग त्याच्यामुळे जाते मी आता मला काम आवरून येते पटकन
तर बकुळ आता येईल कॅरेट तरी सोयीला राहील व्यवस्थित चल. आता काय एवढे भरून टाकतो झाला का बस तिकडे जाऊन गप्पा मारी येतोय हा आज जमल जमल कवा येते काय माहिती तिने लय टाइम लागला बा यायला येऊ राहील का हा आले आले.
ते बाबुराव येतो किंवा घरी पण कॅरेट बिरेट काढून झालं काढून
हा कॅरेट झाले कारण जागा केली बसायला आपल्याला बस
हा. हा इथं बसू का
हा बस हे बघ हे काय पाच पन्नास कॅरेट आहे का काय आजच झाले पण आज काही नाही
किती भरायचे म्हणे हा का? काय नाही का हा हा आणि काय म्हणे काय नुसतं बसायचं पाहिजे माझं तसंच आहे काय
हा बस मर्जी हा हा. तुला काय करायचं बघ तशी तू आणलंच ती राग
अहो मी एक घंटा आधी आज ना असं जर तुम्हाला फुकट पैसे दिले ना बिना कामाचे एक घंटा आधी येऊन बसू हा हा ना मग
हा. हा ना मग लवकर ये जायचं तेच काय घरी टपक्यान आवरून घ्यायचं आणि पटकन पळायचं हा हा.
हा हा हा
बरं मग काय
काय
तुला बोलावलं मी मग काही काही गप्पा मारते काही
बोला ना
हो ना काय
हा नवरा काय वाट तुम्हाला माहिती आहे ते तर बिना कामाचंच आहे.
मग तुला चांगलं कळत मग मी तुला बोलित आहे मग तुला कळत नाही हा?
मग काय आले मग मला सारं कळत बाबराव मी लय म, ये मला आहे ना म, कोणाच्या मनात काय लगेच कळत वरत्या पाखराच पाय मोजी ती मला माहिती बाबरावच्या मनात काय आहे.
आणि मग आणि मग आणि मग बरोबर लगेच ओळखी देवा तू
आणि तुम्ही एवढे येडे आहे का मला फुकट पैसे द्यायला हा मग
आणि मग महाभारत बोलली ना तू हा. तर आज नाही ओळखलं बाबरावला ना
नाही बाबरावला पहिल्यापासून ओळखीत ज्या दिवशी तुम्ही मला पहिल्यांदा भेटले ना तेव्हापासून हा
हो ना. हा हा ना मग तो नवर येतच नाही
नाही ना ते लक्षच नाही माझ्याकडं मग मला हे असंच करावं लागत मग.
अरे बाप हा का
हा फुकट फाकट काम करून घ्यायची पैसे बी मिळून जाते काम बी जीवाची जाते हा
हा बरोबर म्हणजे सगळे दिवाळी झाल्या तुला फिरायला सुद्धा नाही तुम्ही यात्राला हा
कुठं खरंच का काय हो मग तर बाबराव तुम्ही लयच भारी माणूस आहे हो.
मग फार चारी धाम चारी धाम करून आणतो तो चारी धाम हा तुला कोणा दाखवलं नसेल पण बाबराव दाखवील तुला हा.
अहो मला आजपर्यंत असा माणूस नाही भेटला काय दाम बाई खरंच का काय हा मग मी फिक्सच राहून जाईल ना मग
अगं एवढा जीव आहे मावाला तो अगं पण आता काय तुसा याला पण ती त्याला म्हणती काम हा?
आता कस राहत मला थोडी कळणार आहे म्हणजे मला कळत होतं पण तुम्ही बोलत नव्हते ना
आपण मग पण सगळं मीच बोललं पाहिजे का तुला नव्हतं कळत का मग तू एखादा म्हणती बाबराव तुमच्याशी एक बोलू का तुम्हाला काही राग येणार नाही का तुला कळत नाही का?
बाई
हा फक्त बाय माणसाने फक्त माणसाचंच मत काढायचं बा
बाई माणूस कसं बोलणार आहे? बरं घ्या भरून मग आता भरायचे काही
काय नाही भरायची पाहू या इकडे तो काम इकडे बोर्ड कोण नाही इकडे आपणच दोघे नाही नाही.
अहो दोन चार कॅट भरू ना अहो पण मग कोणी आ- कोणी आलं? तर काम दाखवता येईन
तू चाल दाखवलं म्हणजे इकडे कॅरेट दिसते नाही का कॅरेटात कांदे पडेल दिसते नाही का चल ये इकडे हा परत लोक म्हणजे बकोळी माणसा मालकाला नादी लागायची माहिती का
हा हा हा, मग मी त्याच्यामुळे म्हणून राहील भरून घ्या मी नाही नाद लागत कोणाला मी कोणालाच नाद नाही लागत तेच माझ्या नाद लागत आहे.
नाही नाही मी आता मालक स्वतः आहे ना तू ये नको तो खाऊ इकडे
हे आता एवढं आडून घे
गप ना, काय वेळ पाहतो.
अहो इथं थोडी कोण होती
हा इकडे फो- हा इकडे फोन आहे ये इकडे. बस आता इकडे काही कोणी नाही हा कोणी आहे की सांग आपल्या दोघांचे म्हणजे आता काय करायचं म्हणजे
हा हम्म. पण इथं काय करायचं आता आता पण ती इथं कुठे जागा आहे का ती
मग याच्यावर कोणती जागा पाहिजे
अहो, हे असं ये हे असं नाही आवडत मला
आणि मग अरे मग रानात असंच राहतंय हं?
पण तुम्ही तर म्हणे कांदे भरायचे म्हणे ना
अरे मग तुला मग कांदे भरायच्या निमित्तानं बोलावलं ना तुला एवढे कळालं नाही का
मग
पाचशे सोडा हजार घे पण गागू नको हा हा मग
म्हणजे हजार रुपये द्यायचे पहा बरं का पहा बरं मग आधी द्या मग पैसे.
आता मग हे बघ, तुला म्हणलं काम झालं पाहिजे आणि मग
नाही, काम झालं म्हणलं तुम्ही. पण आधी असले तर द्या
मग आधी देणार का दिलं काय नंतर दिलं तुला तुला वाटतं का बाबरा पैसे बुडवले कधी आणि मग?
नाही नाही बाबराव नाही तसे तुम्ही जर पैसे द्याल मला तसं नाही काही मग आता कधी द्यायचं पैसे हा का बरं मग चला ना घ्या तिकडे जाऊ कुठं इथं नका जरा इथं भेव वाटत मला हा?
आणि मग? मग मी तेच म्हणतोय ना मग काम झालं होत. हा कुठं अरे इकडे कोणीच नाही चाळच आपली नीर कोण येणार आहे? माझ्याशिवाय कोणीच नाही इकडं हा.
हा का तुम्हाला जमत पण बाबराव मा आधी कोण होतं
आणि जमत म्हणजे पायावर काय कायच कोण गे शपथ नाही गे नाही गे नाही नाही कोणीच नाही कोणीच नाही कोणीच नाही शपथ नाही काय आहे?
हा का खोटं बोलत ना नाही नाही मा आधी कोणाला तरी आणलं होतं ना हा आणलंच होतं ना ते काय आणलं?
कोणीच नाही शपथ नाही हो
नाही नाही पण माझ्या आधी कोणतरी होतं का
अहो, ऐक ना तू ऐकायचं का तुला हो हं?
गौरांचे मामा त्या तिकडे जाऊ चला
कुठं तिकडं कुठं नाका तिकडं घर आहे आणि मग आणि मग कोणीच नाही झोपेले आतमध्ये हा घरात झोपेले मी बाहेर मी बाहेर कडी लावून आलोय
तुमचं आहे ते घर मग घरगाव चाळी का आपण मग तुमचं कोणी येईन ना उठून. हा का हा बाई हा कोणून घेतलं तुम्ही ही.
डोकं इकडे आपल्या
पण माझं झालं पाचशे रुपयाचं काम
नाही पाय बरं का
आणि मग तुम्ही म्हणले हजार देतो म्हणले मग द्या ना आता
हा मग तर पा- मग पाचशेचं झालं ना तसे
मग पाचशे जात कांदे बिंदे भरल्यावर द्या वाटलंच तर
ए आज कांदे नाही भरायचे मरू दे आज माझ्याच मारायचे आपण कोण?
मग बरं ते तिकडून कोणतरी आलं चाल उठा ते पाचशे बा उठ उठा
कुठे ए थांब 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 घाबरू नको. बस तिकडे कांदे घेऊ बस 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 कांदे घेऊ कांदे खराब झाले आहे ना भाव तर लय कांद्याला आता काय करावं नाही आलं तरी आता काही टेन्शन नाही आता कामावर आहे की नाही आपण हा आता कांदे भरताना दिसतंय की नाही आणि मग झालं ना आपलं काम संपलं विषय मरू दे.
हा ना हा हम्म. हा मग बरोबर हा हम्म.
बरं बरं मी काय उद्या लवकर या
मला असं भीव वाटत पा मग हा येईन ना दहा वाजताची
नाही नाही, नऊलाच ये ना काल दहा वाजेची
मग तुम्ही पाचशे रुपये रोज देणार आहे मग मला कुठं परत एवढं लवकर या.
म्हणजे
हजार रुपये रोज दिलात मग सातला येईन मी
सातला
मग ये रे कुठं मानावर घरी
मग घरीच ये जाऊ का
नाही नाही घरी काय त्या जा माय घरी कोणी पाहिन ना नाही नाही घरी बिरी नका येऊ मी येईन इकडं हा तुम्ही असे तुमच्या घरच्या बाहेरून कडे लावून घे
हा? ए, काही बावटे काही ते हा मग कामाच्या निमित्तानं तू मग मा हा तुम्ही कामाला येईल बा.
हा. मग तुम्ही आले म्हणजे मा कोणी सांगन बाई ते बाबराव का आले तुझ्याकडं आम्ही जाते द्या ना पैसे मग हा हं.
है ना तो आहे घरी नको. हा हा बरे बाय हे हजार रुपये घेऊन जाय हा?
उद्याचे पैसे मग बँकेतून काढून ठेवा
काय आता तू नको टेन्शन घेऊ तुझ्या बाय तुला काय करायचंय आले?
हा आले बरं का आता हजार रुपये आजचे आले उद्यापासून येऊ ना मग सातलाच येऊ का चालेल जाऊ का मग?
हा. हा हा आण मग हा सातला की हा जाईल लवकर कांदे देते थोडेफार ने ना कोथंबीर बर बर ये.
हा. नाही नको नको नको. उद्या नेईन उद्या उद्या पिशवी जाते घरून हा.
हा चालेल हा ये.
तर जाऊ दे पण बकुळा आहे ना भारीच बाई गाडची आपल्या शब्दाला मान देते ही ती बिचारी गाडची जाऊ दे पैशाला काय कमी आपल्याकडे आपलं हे काम होत आहे सगळंच होत आहे काय बसायचं टेन्शन निमताना कांद्याच्या निमताना मस्त कामही झालं आपलं तिला म्हटलं काही काम करू नको म्हटलं मरू दे फक्त गप्पा मारायचं राय हा कामही झालं चला आता तिला आहे ना खुश केलं ना ती खुश झाली तिला हजार रुपये देऊन टाकले I, I, I. चला आता ते पाहत असते. मी कडी लावून येईल कडी उघडून देतो.